हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर कालचा व्हिडिओ जिथे एंड झाला, आम्ही नाशिकला पोचलो, तिथून पुढे हा व्हिडिओ असणार आहे. फक्त इंट्रोडक्शनसाठी म्हटलं मी तुमच्यासाठी सांगा म्हणून हा घरी शूट केलं थोडंसं होतं, पण कालचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मग म्हटलं हा पार्ट वेगळा शेअर करूया. तर फक्त हा नाशिकचाच असणार आहे आणि पुढचा मग उद्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर घरून आम्ही निघालो होतो जवळपास 10 वाजता, कारण ट्रॅव्हल्स होते 11 वाजता. तर आम्हाला नाशिकला पोहोचायला वाजले 5:30, तरी पण गाडी फास्ट गेली, नाहीतर नाही तर 6, 6:30 होतातच नाशिकमध्ये. तर लवकर पोहोचलो, पिल्लू पण झोपून गेलेला होता. आणि आता पुढचं सगळं काही नाशिकलाच तुमचं शेअर करणार आहे मी. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर प्रवास म्हटल्यानंतर खूप हाल होती, पण गावाकडं पण जायचं असतं आणि एवढं लांब जायचं म्हटल्यानंतर ना विषयच नसतो. जे प्रवास करतात त्यांना सगळ्यांना माहीतच आहे, खूप म्हणजे खूप हाल होतात पिल्लूचेही आपलेही. ट्रॅव्हल्समध्ये एवढे नाही होत. तर आम्ही नाशिकला पोहोचलो तर 5:30, 5 वाजता. तर घरी जाता जाता आम्हाला 5:30, 5:45 झाले. तिथून रिक्षाने जावं लागतं, कारण बस काय डायरेक्ट बस स्टँडला पण जात नाही, मध्येच सोडते, कारण ट्रॅव्हल जे असतात त्या बस स्टँडला जात नाही, मध्येच रोडवरती सोडून देतात. द्वारका झालं असं ज्या ज्या ठिकाणी थांबतात तिथं. त्यानंतर मग ताईंच्या घरी जाण्यासाठी ॲटोने गेलो, थोड्या वेळ बसलो वगैरे. सकाळीच होती त्यामुळे झोपायला काही एवढा वेळ नव्हता. आंघोळ वगैरे केली, जे फराळ वगैरे घेऊन गेले होते ते काढून ठेवलं मी. आणि त्यांनी फराळ वगैरे काही बनवलेलं नव्हतं, कारण त्यांचे सासरे ॲडमिटच होते. सुट्टी पण दिवाळीच्या आधी 2 दिवस झाली होती, त्यांना हार्ट अटॅक आलेला, म्हणूनच मग आम्ही भेटायला गेलो होतो. नाही तर मग डायरेक्ट आमचं शिर्डीला तिकीट बुक केलं होतं आम्ही, कारण जागा भेटत नाही ट्रॅव्हल जरी असलं तर दोघांना शेजारी, आणि मग बुक करूनच जावं लागतं. मग गेल्यानंतर फ्रेश वगैरे झालं, आंघोळ वगैरे केले आणि त्यानंतर मग नाश्त्यासाठी उपमा बनवला होता, पण ते काही शूट नाही केलं. मग नाश्ता वगैरे केला आणि लगेच स्वयंपाकाला घेतलं करायला. तर इथं मी चपाती करते आहे, तर ते भांडे वगैरे धुत होते जे राहिले होते चहाचे ते, आणि भाजी पण बनवायची होती, त्यामुळे मग म्हटलं चला मी चपाती करून घेते. आणि भाजी काय साधी सिम्पलच बनवायची ती गवारीच्या शेंगा, तर मग ताई बनवणार होत्या त्या. तर मग मी पटपट चपाती करून घेते, कारण सगळ्यांनाच मग जेवण करायचं होतं. आणि नानांना पण सकाळी नाश्ता वगैरे जेवण लागतं गोळ्या घेण्यासाठी. तर आत्ता जास्त दिवस नाही झालेले, त्यांना म्हटलं चला भेटून येऊया, आपलं पण जाणं होत नाही. आणि हार्ट अटॅकचं कसं असतं ना, मग त्यांची एन्जिओग्राफी केली, एन्जिओप्लास्टी केली, तर एन्जिओप्लास्टीमध्ये होऊन जातं. तर 3 जर म्हणजे ब्लॉकेज असेल ना तर होऊन जातं. पहिले मी होते तिथं, त्यामुळे मग मला ह्याबद्दल सगळं काही माहिती आहे. आणि त्यानंतर मग लगेच आम्हाला त्या दिवशी संध्याकाळी निघायचं होतं, मग लगेच यांना ऑप्शन करण्यासाठी घेतलं. भाऊबीजच होती त्या दिवशी, तर मग पोरांना करून घेत आहे. तर हा आद्विक तर तुम्हाला माहीतच आहे, आणि आरुष आणि आरोही हे माझ्या नंदेचे दोन्ही मुलं.
तर आरोही त्यांना ओवाळत होत्या आणि ते दोघं बघा किती छान बसलेले आहेत. नाही तसं बसत नाही आरुष पण आणि आद्विक बसतो. तर त्या ओवाळत आहे आता त्यांना दोघांनाही.
काय भारी बसली दोघंच्या दोघं.
टोपी घालत नाही बरं का, ते आजच घातली ते.
हसतं पहा ना काय भारी. आद्विक हस ना, ते आरुष पाय किती छान हसताय.
कसं आहे कसं?
तर पाहत आरोहीची मज्जा. आधी खास आ कसं हसता ते आरुष हसतोय.
उभं राहायची आरोही.
हा आद्वीकड जा, मागं जा कोपऱ्यात थोडंसं. हा खाली ताट धरा.
ताट तोंडासमोर लोक धर त्यांचं. असं असं.
तू इकडे बघ.
ओवळ आता करा.
आधी हे दोन करावं लागेल ना.
करा.
ओळून झालं ना.
काय माहिती, एकाला ओवळ एकाला राहिलं, काय माहित.
त्याला ओवाळलं तिने आधी.
गंधासोबतच लावली वाटतं दोघांना.
आरुष, आद्विक.
पडलेलं काढून.
80, 76.
नाही माहित.
काय करतो रे आपण?
बरोबर आहे तुझी नको.
मांडी घाल. सरका मागे.
Bye bye.
ते काढू नको, ते काढू नको आरुष.
आधी तर मस्त बसलं.
त्यांनी पाय ते काढलं पाय आरुष.
जाऊ द्या.
ऐ, सोड ते.
सोड.
ते बघ, त्यांनी किती छान हातात धरला. इकडे लगेच खटपट सुरू झाली. इकडे बघा.
मग ताईंनी हे ऑप्शन केलं आणि बाहेर बघा त्यांनी मस्त छान सजवलेलं होतं. खूप जास्त काही लावलं नव्हतं, लेट लावलं ते पण सांगत होते ते. आणि नंतर मग आम्हाला संध्याकाळी निघायचं होतं, तर यांना ऑप्शन करायचं राहिलं होतं. भाऊबीज होती, कारण यांनी नव्हतं केलं. त्यांना वाटलं मग ताई जे आहेत आमच्यासोबत मग दिवाळीला येतील, पण मग त्यांचे सासरे आजारी असल्यामुळे मग ते नाही म्हणत होते यायला. काकू पण होते, म्हणजे त्यांचे सासू सासरे दोघे, ते म्हणत होते जा, पण ते आल्या नाही. मग यांना वाटलं नाही ओवाळं तर ओवाळायला येईल, पण शेवटी ते आलेच नाही. आणि मग संध्याकाळी म्हटलं चला, यांना म्हटलं ऑप्शन करून घ्या, मग तसंच राहून जाईल. तर आरोही ओवाळता आहे आधी आणि मग नंतर ताई ओवाळतील. तर त्यानंतर मग काही फोटोज वगैरे काढले आणि भाऊजींना पण ओवाळलं होतं. मी आधीच फक्त व्हिडिओ तो मी let तुम्हाला दाखवते आहे पुढे. तर आधीच ओवाळलेलं होतं सकाळी जेव्हा आरुष आणि आद्विकला ओवाळलं तेव्हा, तर ते दोघंही बसले होते आणि मग म्हटलं चला त्यांनाही ओवाळून घेऊया. तर त्यांना पण बहीण नाही आहे भाऊजींना. आणि दरवर्षी मग गावाकडे आल्यानंतर ओवाळत जातं, पण यावर्षी मग आम्ही आलेलो होतो आणि ते येणार पण नव्हते, त्यामुळे मग तिथंच ओवाळून घेतलं आरुषलाही, त्यानंतर भाऊजींनाही.
तर छान अशी भाऊबीज आमची सेलिब्रेट झाली नाशिकलाच आणि घरी गेल्यानंतर पुन्हा होणार आहे, ते पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर असं आहे नाशिकचा छोटासा व्हिडिओ आहे. आणि हे ताईचं घर पूर्ण मला तुम्हाला दाखवायला काही जमलंच नाही आणि माझ्या आठवण पण नाही, कारण आम्ही थांबलोच नाही. सकाळी गेलो आणि संध्याकाळी लगेच निघालो, त्यामुळे जास्त काही वेळ काय भेटलाच नाही. नेक्स्ट टाईम गेल्यानंतर नक्की तुमच्यासोबत शेअर करेन व्हिडिओ. तर त्यानंतर यांचे दोघांचे छान छान फोटोज काढले आणि मस्त बसलेले होते, तिघांचेही काढले, आरोहीचे, आद्विकचे, त्यानंतर आरुषचे, तर मस्त आमचेही थोडेफार काढले. ह्याच आठवणी असतात, फोटोज वगैरे काढले ना तर छान वाटतं आणि नंतर आठवतंही की आपण असं होतो, असे दिवस असतात. तर त्यानंतर मग सगळं काही आवरलं आणि आम्ही निघालो स्टँडवरती जाण्यासाठी. तर भाऊजी आम्हाला सोडवायला आले होते बस स्टँडवरती, कारण मग उद्या परत थांबलं असतं तर उद्या पुढचे कामं पण लेट होतं, त्यामुळे मग काही थांबलो नाही. आणि दुसऱ्या ताई ज्या आहे पुण्याच्या त्या पण येणार होत्या, म्हणून मग आम्ही निघालो लगेच. आणि आद्विक बघा कसा मस्त शांत बसला, आता त्याला झोप पण यायला लागेल बहुतेक. आणि वैजापूरला जाणाऱ्या ज्या बसेस आहे ना, तर त्याला मग CBSला जावं लागतं. तसं आमचं शिर्डी कोपरगावला जायचं असेल तर मग मुंबई नाक्याला थांबलं तरीही चालतं, पण मग तिकडे येवला साईड जायचं असेल म्हणजे इकडं वैजापूरला माझ्या सासरकडं, तर मग CBSला जावंच लागतं, जे मोठं बस स्टँड आहे. आणि पहिलं मला ते एवढं माझा तो रस्ता पाठ होऊन गेला, कारण लहानपणी मी खूप वेळेस नाशिकला यायचं जायचं एकटीच बसने, तर मुंबई नाक्यावरून कोपरगाव मला इझी पडतं. तर बघा हे आहे नाशिक आणि मस्त सिटी आहे, मला तर नाशिक आवडतं, पण आम्हाला काही तिथे जॉब भेटत नाही आणि आम्ही कधी जाऊ ते <laughs> सांगता येत नाही. तर बघा बस स्टँड आहे हे CBSचं नाशिकचं. तर किती सुंदर दिवाळीच्या वेळेस सजवलेलं होतं आणि मस्त छान लाईटिंग वगैरे, आकाशकंदील छान लागलेलं होतं. आणि आम्ही मग संध्याकाळच्या वेळेस निघालो, त्यामुळे व्ह्यूही खूप छान होता. तर बघा किती सुंदर दिसतं आहे. तर बस यायला वेळ होता, एकच बस होती. आम्ही विचार करत होतो की नाही थांबायचं, म्हणजे थांबून घेऊ मुक्काम, आणि फायनली बस आली, जागाही भेटली, त्यामुळे मग आम्ही नाही थांबलो आणि मग निघालो. तर या आरुष भाऊजी आरोही आम्हाला सोडवायला आले ते बस स्टँडवरती. आणि बघा इथे पिल्लू बाय करतोय.
बाय कर, बाय बाय.
जागा तर भेटली पण बस खूप खटारा होती, एवढं आदळत आदळत जावं लागलं ना विचारूच नका. तसाच छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर.